नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता लवकरच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर मी गणपती बाप्पासाठी तसेच आपल्या सगळ्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवते. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उकडीचे मोदकमध्ये भरण्यासाठी मी अगोदर सारण बनवते. त्यासाठी कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. तर तू तशी तूप घालायची गरज नाही आहे, खोबऱ्याला आपलं अगोदरचंच तेल असतं, पण तुपामुळे चव खूप छान येते. त्यासाठी एक चमचाभर तूप घातलं. एक दोन वाट्या ओल्या नारळाचा चव घालायचा आणि एक वाटी गूळ घालायचा. गूळ तुमच्या आवडीनुसार, तुम्ही गोडानुसार कमी जास्त करू शकता. गॅस कमी ठेवायचा आणि हे आपल्याला गूळ आणि नारळ एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त हे वितळवायचं नाही आहे, गूळ फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचं आणि सतत हलवत आपल्याला गूळ आणि नारळ एकत्र करून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनटं मी बारीक गॅसवरती गूळ आणि नारळ मिक्स करून घेतला आहे. नारळ आता आपल्या गुळामध्ये खूप छान मिक्स झालेला आहे. तर या तर आणखी एक मिनिट आपल्याला गॅस कमीच ठेवून गूळ आणि नारळ एकत्र आणखी एकजीव करून घ्यायचा आहे. तर गुळ आणि नारळ छान मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये मी एक चमचा भाजलेली खसखस घालते. मी खसखस अगोदरच भाजून घेतली होती. त्याच्यामध्ये नंतर वेलची पूड घालायची आणि आपल्याला हे एकदा मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मोदकाचं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. हे मिश्रण आपलं आता तयार आहे. आपण थंड करून घेऊया. आता आपल्याला उकड बनवायची आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. एक वाटी पिठासाठी आपल्याला एक वाटी पाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, एक चमचाभर साखर घालायची आणि एक चमचाभर तूप घालायचं. साखर घातल्यामुळे आपल्या मोदकाच्या पारीला छान गोडसर चव येते. तर साखर छान मिक्स झाली, पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाची पिठी घालायची आहे. तर जेवढे आपण तांदळाची पिठी घेणार आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. मी इथे एक वाटी तांदूळाचं पिठी घेतली आहे, तर एक वाटी पाणी घेतलं आहे. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा लगेच आणि आपल्याला हे मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला ही उकड उकड वाफेमध्ये वाफवून घ्यायचे आहे. फक्त गॅस बंद करायचा, गॅस लगेच बंद करायचा आहे. तर याच्यावर मी झाकण ठेवून पंधरा मिनटं याला वाफ वाफ देऊन घेते. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला ह्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे छान.
तर मी एका एका ताटामध्ये काढून घेते सगळी उकड. तर हे खूप गरम आहे, त्यामुळे मी याला पोटॅटो मॅशरनी प्रेस करून घेते, कारण आपल्याला गरम असताना असतानाच हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. तर तर लागलं तर वरती तुम्ही कोमट पाणी कोमट पाण्याचा हात लावू शकता, पण थंड पाणी अजिबात घ्यायचं नाही, त्यामुळे आपली उकड व्यवस्थित बनणार नाही. तर मी पोटॅटो मॅशरच्या साहित्या साह्याने हे छान दाबून घेतलेलं आहे. आता थोडीशी उकड कोमट झाली आहे, म्हणजे गरमच आहे, फक्त हाताला सोसवेल इतपत झालेली आहे, त्यामुळे मी हाताने पीठ भिजवून घेते. तर आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे, एकदम घट्ट गोळा म्हणून घ्यायचा आहे, अजिबात पाणी लावायचं नाही. लागलंच तर तुम्ही कोमट पाण्याचा हात लावू शकता. तर ही आपली उकड छान तयार झालेली आहे. आपल्याला एकदम मऊ करून घ्यायची आहे उकड ही. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत आपलं मोदकाचं पीठ तयार झालेलं आहे. उकड छान आपल्याली बसलेली आहे. जर असा गोळा झाला नाही एकदम मऊ तर तुमची उकड व्यवस्थित झालेली नाही, त्याला चिरा जाऊ शकतात. जर चिरा नाही गेल्या तर आपली उकड रेडी आहे असं समजायचं. आता आपण मोदक करायला घेऊया. एक छोटासा गोळा घ्यायचा. जर तुम्ही मोदक मोठे मोदक बनवणार असाल तर याच्यापेक्षा जास्त मोठा घेतला तरी चालेल. मी छोटे छोटेच मोदक बनवते, त्यामुळे मी या आकाराचा गोळा घेतला आहे. गोळा अगोदर आपल्याला हातावरती छान मऊ करून घ्यायचा आहे आणि हाताच्या आपल्या बोटांना ना तूप तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली पारी एकदम पातळ आपल्याला हे करता येईल. तर तुम्ही बघू शकता आपल्याला असं याला एक वाटीसारखं बनवायचं आहे. आता मी पारी गोल फिरून फिरून त्याच्या कडेनी पातळ करून घेते आहे. तुम्ही लाटूसुद्धा शकता. जर तुमची उकड अशी छान झालेली असेल तर तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता. मी हातानेच बनवते. तर आपली याची वाटी तयार झालेली आहे. तर आपल्याला बोटाच्या साहाय्याने आपल्याला याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. मी याच्या सगळ्या पाकळ्या तयार करून घेते.
तर तुम्ही बघू शकता आता मी सगळ्या साईडनी छान याला पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण जे आपण खोबऱ्याचं सारण बनवलेलं आहे ते घालायचं आहे. तर या खोबऱ्याच्या सारणामध्ये तुम्ही काजू बदामसुद्धा घालू शकता. तर याच्यामध्ये मी एक मोठा चमचा दीड चमचा पण सारण घातलेलं आहे. भरपूर सारण घालायचं म्हणजे मोदक खूप छान लागतात. तर आता आपण याला दोन बोटाच्या साहाय्याने आपल्याला याला गोल गोल हलक्या हाताने फिरवत फिरवत आपल्याला याला जुळवून घ्यायचं आहे. तर मी जशा प्रकारे करते आहे त्या प्रकारे आपल्याला हे सगळं जुळवून घ्यायचं आहे. पाकळ्या एका साईडला करायच्या म्हणजे आपल्याला एकदम इझी पडेल बनवण्यासाठी मोदक. आणि हळूहळू जवळ घेत घेत आपल्याला याची याला एक शेंडी काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी मोदक बनवलेला आहे. मोदक छान आपला मस्त पाकळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. तर असेच मी बाकीचे सगळे मोदक बनवून घेते. मी एक सा पाच सहा मोदक बनवलेले आहेत. माझी चाळणी उकडण्याची चाळणी छोटी आहे, त्यामुळे मी एक पा सहा पाच पाच मोदक उकडून घेणार आहे. तर मी मोदक बनवलेले आहेत. मी बाकीचे अजून मोदक बनवणार आहे भरपूर, तोपर्यंत हे उकडायला ठेवूया. इथे मी खाली भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी उकळलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये आपल्याला हे मोदक उकडवायला ठेवायचे आहेत. तर तुमची चाळणी मोठी असेल उकडण्याची तर तुम्ही एक साथ दहा बारासुद्धा मोदक ठेवू शकता. तर याच्यावरती मी काही केशर काड्या लावून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपला मोदकाला खूप छान कलर येईल. तर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं आपल्याला हे मोदक आपले उकडवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं झालेले आहेत. तर मोदक आपले छान उकडलेले आहेत. तोपर्यंत मी बाकीचे सुद्धा सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी मोदक आता आता मोदक खाण्यासाठी रेडी आहेत. वरून मस्त तुपाची धार घालायची आणि मोदक खायचे. वा, खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.